हाय सर्वांना, बघा मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि गुड आफ्टरनून झालेलं आहे, कारण 12:15 वाजलेत. तर झालं की नाही जेवण वगैरे? माझं तर झालं बघा, सकाळी नाश्ता झाला, म्हणजे नाश्ता म्हणजे जेवणातलंच खाल्ले, नाश्ता वगैरे काय केला नाही. स्वयंपाकातलं चपाती भाजी खाल्ली श्रावू जातं ना. आणि आता हे येऊन म्हणजे जेवायला आल्यानंतर मग मी हे येऊन मोबाईल बघते बघा. तर मग मी त्यांच्याबरोबर अजून जेवण केलं, कारण गोळ्या खायचेत बघा. तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलंच नाही की सांगितलं नाही. 2 दिवसापूर्वी एक्सरा वगैरे काढला आहे मानेचा माझ्या. <clears throat> तर मान खूप म्हणजे मानेला खूप त्रास होत होता आणि अजून पण होते. तर तिसरा दिवस आहे गोळ्या खाऊन माझा, तरी पण काही रिझल्ट आला नाही मला बघा. म्हणजे त्रास व्हायला लागला आहे, काय माहिती का गोळ्या खाऊन खाऊन परत संपल्यावर कमी येणार आहे काय माहिती. तर बघा चव्हाण हॉस्पिटलमध्ये एकदा पण माझ्या पायासाठी गेलेलो. तर हे चव्हाण हॉस्पिटल आहे, तुम्हाला माहिती आहे, कडलास नाक्यावर, कुणाला कुणाला माहिती आहे सांगा. तर ह्या डॉक्टरांचा रिझल्ट आहे चांगला, त्याच्यामुळं गेलो तिथं बघा. मग 201 रुपये आधी फीच आहे सगळ्या डॉक्टरांची. परत एक्सरा वगैरे काढायला लावला, तर असा एक्सरा आलेला आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा, आपल्याला नाही कळत ह्यातलं काही, मला तर नाहीच काही कळत एक्सरेमधलं. इथं जरा दार लावा जरा थोडंसं अर्ध. तर हो का एक्सरा असा आहे, असा आहे, म्हणजे एका साईडने एक काढला आणि सरळ एक पुढचा मानेचा पण एक काढलाय. तर दोन असे एक्सरे आहेत ह्यात, फोटो आहेत ह्याच्यात. तर डॉक्टरांनी सांगितलं की मानक्याची झीज झाली आहे जास्त. तर एवढ्या लवकर एवढ्या कमी वयात कशी काय झीज झाली काय माहिती. म्हणलं तुमचं कसं काय अवघडच, एवढ्या कमी वयात काय वाकणीचं काम केलं, काहीच नाही बरं का काम, तरी पण झालं. तर बघा आता गोळ्या पण खायच्या त्याच्या, तिसरा दिवस आहे गोळ्याचा, तरी पण काही कमी आलं नाही. काय बघायला लागलाय आमचे ह्याने बसून तिथं माझ्याकडे बघते, तर काय बोलते मी. आणि तर श्रावू गेली बघा शाळेला आणि आत्या पण गेली गावाला गेली, म्हणजे येणार आहे लगेच रिटर्न. तर पाहुण्याला बघायला गेले आमच्या मोठ्या जाऊबाईच्या भावाला, म्हणजे आजारी आहेत त्यांना, ते पण गेलेत सगळी, त्यामुळे त्यांच्याबरोबर गेले ते बघायला. आणि जेवण झाले, आता गोळ्या खाणार आहेत. तर गोळ्या तर इतक्या दिलेत ना, मोठ्या मोठ्या गोळ्या बघू शकते. गोळ्या तुम्हाला दाखवते बघा, एवढ्या गोळ्या आहेत. तर सकाळी 4 गोळ्या आहेत आणि रात्री 2 गोळ्या आहेत. तर दिवसाच्या गोळ्या किती झाल्या, 6 गोळ्या आहेत. तर एवढ्या गोळ्या खाऊन पण काही कमी आलं नाही बघा. तर काय लय टेन्शनचं काम आहे. आणि इकडं आमच्या ह्यानी बघा पिशवी आणली, तर ती पिशवी आहे माझ्या साड्या इस्त्री करून आणलेत. तर भरपूर दिवस झालं धुवून साड्या अशाच पडलेल्या, इस्त्री केल्या नाहीत. आज सकाळी सकाळी नेल्या होत्या आणि पिशवी भरून 4-5 साड्या आहेत का जास्तच आहेत काय माहिती, पण आणलेत आत्ताच करून. तर म्हणलं व्हिडिओ तरी घ्यावा. आणि एक्सरा वगैरे घेतलेला पण काय मी हे केला नाही, दाखवलं नाही. आणि बघा सकाळी पाऊस चालू होता, आता ऊन पडले आणि इतकं वारं सुटले, इतकं तुमच्याकडे वारं आहे का नाही सांगा. भरपूर असं वारं सुटले, माणसं अशी वाऱ्यानं हलायला लागली ती रस्त्यावरनं जाताना, एवढं वारं आहे तर कपडे तर राहतच नाही तर. तर भरपूर असं हे. आणि आज काय भट्टी नाही, तर वॉशिंग मशीन पण जोडले, तुम्हाला तर माहितीच आहे. पण एकदाच फक्त म्हणजे एक दिवशीच भट्टी आली, दोनदा भट्टी काढली, परत काय अजून भट्टी आली नाही. तर परतच्या वेळेस आली ना मी तुम्हाला नक्कीच म्हणजे दाखवेन की आता आता मी जरा थोडं म्हणजे थोडं माहिती झाली त्यातलं, तर मी दाखवेन त्यातलं म्हणजे भट्टी कशी निघते, काय कसं वापरायचं ज्यांना माहिती नाही, किंवा मी माझं म्हणून असं दाखवेन, माहिती असते तरी पण मला जमतंय का नाही ती पण बघा सांगा. तर आता भट्टी काय आली नाही आणि मटेरियल पण आणायला सोलापूरला जायचं होतं. तर बघा ह्यांचं कसं, ह्यांचं काम असल्यामुळं आम्ही गेलो नाही आणि आमचं पण माझं पण काम होतं, मग सोलापूरला आमचं सगळ्यांचंच झालं असतं. तर ह्यांना आज काम निघालं, त्याच्यामुळं आम्हाला जाणं झालं नाही. एक दिवस मोडते सोलापूरला जाऊन यायचं म्हणलं एसटीनं जावं कसं पण जावं. तर आज बघा जेवणात कसं मसूर डाळीची असं डाळ कांदा केलता रस्सा आणि चपाती आणि पापड वगैरे कुरड्या थोड्याशा तळलेल्या, तर मार्केटनं आणल्या होत्या. बघा म्हणलं कशा लागते टेस्ट. आणि लोणचं चपाती असेच, भात वगैरे काही बनवलं नाही. आत्या पण जेवण करून गेली. तर झालं का नाही तुमचं जेवण? तर चला मग पुढचं बघूया काय होतं कसं. झालं का नाही तुमचं चहा वगैरे? तर बघा आमचा चहा झाला, 5:30 वाजले. तर रोज राहू 4:30ला येते, तर एक तास आज लेट झाला. 4ला शाळा सुटते तिची. तर एक तर कारण बस नसल्यामुळं बघा तिची शाळा म्हणजे शाळा तर लवकर सुटले, पण बस नसल्यामुळे याला एक तास लेट गेला. तर 4 किलोमीटर अंतरावर शाळा आहे. पण काय लय अवघड झाले बघा मुलींचं, इतकं टेन्शन येतं मला येईपर्यंत. आता इतकं टेन्शन आलं होतं की सरांना मी फोन केला शेवटी, तोपर्यंत या हजर झाले. म्हणजे मी आत्ताच फोन केला, म्हणलं येतील एखाद्या वेळेस, लगेच फोन केल्यावर सरांना पण उगाच टेन्शन, तोपर्यंत यायच्या म्हणून मी अजून वाट बघितली. आणि 5:30 वाजून 5 मिनटं झाल्यावर आत्ताच कॉल केला, तोपर्यंत त्या दारात हजर झाली. तेव्हा कुठं जीव भांड्यात पडला, कारण आता शंभू पण नाही तिथं, शंभू असतो तेव्हा वेगळा असतो, तरी पण तीच आधी यायचा, ती तिचं काही घेतच नव्हतं डोक्यात, आपलं आपलंच यायचा, म्हणजे गाडीला हात करून वगैरे टू व्हीलरवरही यायचा. पण वेगळं वाटत होतं त्यावेळेस, कळायचं हाय श्रावणी थांबली बाबा एसटीला, हाय पुरी, असं कळायचं त्याच्याकडनं. तर त्यामुळं आता बघा सोबत कोणच नसते, म्हणजे मुली आहेत पण आपल्या घरातलं कोणच नाही, त्यामुळं उगं टेन्शन येतं. तर बघा आता जस्ट आले हो आम्ही. चहा कधी पाचला तरी मी वाट बघून बघून तिच्या 4:30ला 4:15ला येते का नाही तू श्रावण गं. आणि आज वेळ झाला तर चहा पण उशिरा केला, येईल येईल म्हणून. तर 5:00ला चहा केला तर परत येईल म्हणलं चहा प्यायच्या वेळेस, अजून आली नाही. 5:30 वाजले, 5 वाजून गेल्या 5:30. तर बघा इथं आवरत बसले आता, हातपाय तोंड धुत धुत. आणि काय झालं गणवेशचं?
नाही,
तर तेव्हा त्यांचे युनिफॉर्म नाही तर रोज कलरचे ड्रेस रंगीत घालायचे, कुठले घालायचे नवीन ड्रेस असे रोज रोज धुवायचे म्हणल्यावर खराबच होणार की त्याचं जुनंच होणार की सगळं. परत कुठं जाता येता काय नवीन आणायचं का सारखं? होय श्रावणी?
सांगायला
अवघड येईल. आणि ही सरांना फोन केला का सरांचं लक्ष पण नसतं बोलण्यावर, त्यापेक्षा काढावं का काय वाटायला लागले. हे घालायचा प्रॉब्लेम आहे कुठं शाळेत, त्याच्यामुळं काय म्हणते तसं झाले. ST एखादी मागवायची जादा, मुलींचं टेन्शन नाही आजकाल किती म्हणजे ही होतं, ऐकतो आपण एक एक वेळ जास्तीचं. तर त्यामुळं बघा तिथं आडवळणी म्हणजे शाळा, गावाच्या इकडं शाळा, वाडेगाव रोडला आमच्या इकडंच शाळा आहे. पण आहेच की कसं येतात, कोण आहे सोबत नाही, आपल्याला काय मुलांकडे फोन आहेत का मग विचारायला, त्याच्यामुळं टेन्शन येतं. तर जाऊ द्या, आली आत्ता. तर चहा घे बाळा, झाला का नाही तुमचा चहा? माझा चहा झाला. ह्याने गेलं बघा दुकानात आणि लिखाण वगैरे पूर्ण केलं. आज मीटिंग होती, तर मीटिंग काय नव्हती म्हणजे कॅन्सल झाली, मेसेज रात्री उशिरा आला, मग रिलॅक्स, नाही तर आज मीटिंगला अजून आलो नसतो आम्ही किंवा आलो असतो 5पर्यंत. आणि मग दप्तर वगैरे क्लिअर केलं आणि मग ते पापडी तळली होती गं, तळायची का तुला जेवण? पापडी, कोरडी पापडी ती मार्केटमधनं आणलेली. तर मग दुपारी रिलॅक्स, रिचार्ज संपलेला मोबाईलचा.
कसली लागते?
छान लागते श्राव चहा प्यायला. गरम तर केला का? तसंच प्यायला लागली ग श्राव. गार चांगला लागतोय का? एकतर लय वेळानं मी चहा केला आहे तिच्यासाठी. आणि आत्या पण गेली जाऊबाई बरोबर, आजी गेली बघायला. हां आम्हाला ते
कशी गेली सगळी
गाडी काही शंकर काकाची. तर गेले, त्यामुळं काय दूध पण नव्हतं आणलं सकाळी बघा, तर होते तेवढ्या दुधात केला, त्याच्यामुळं तिच्यासाठी वेळोवेळ थांबली होती मी. डबल करायला दूध नाही. आणि एकतर हिला कोरा चहा प्यायला आवडत नाही, आम्हाला आवडतो पण ती पित नाही, त्याच्यामुळं जेवण कर आणि अभ्यासाला बसा आता. तर मग साडी पण एक होती फॉल लावायची, ती लावून घेतली बघा हात शिलाई घालून. आणि म्हणलं राहिली म्हणजे धुळका तशीच पडते, माझीच होती काही गिऱ्हाईकाची नव्हती पण आपली तरी, म्हणून म्हणलं चला मग व्हिडिओ तरी घ्यावा. श्रावण नसल्यामुळं ना असं टेन्शन आलं होतं, त्यामुळे व्हिडिओज घेतला नाही. आल्यावरच म्हणलं घ्यावं तरी. तर दप्तर वगैरे म्हणजे लिहून ठेवलं रेकॉर्ड सगळं माझं पॅडला लावून. आणि दप्तर मेन धुतलं माझी, ती बॅग भेटलेली त्यांना धूळ इतकी बसली त्याच्यावर, ती धुवून घेतली. म्हणलं जाताना मिटिंगच्या वेळेस घेता येईल. आणि दप्तर सगळी काढून त्या दुसऱ्या मोठ्या पिशवीत ठेवली. ते आपलं बाहेर व्हिजिटला वगैरे चालू ना त्यावेळेस आपलं नेता येईल हलकी, तेवढंच एक दोन दप्तर रजिस्टर टाकून, त्याच्यामुळं तसं केलं. चला मग आता संध्याकाळी स्वयंपाक बघा, अजून काय करायचं टेन्शन आहे. भाजीला काल म्हणजे बाजारात काय आणलं नाही, रविवारचा असतो आमच्या सांगोल्याचा. तर आता काय करायचं त्याचं टेन्शन, संध्याकाळी भाजी करायची काय भाकरी. मम्मी म्हणले चिगळाची भाजी देणार आहे, म्हणजे कर तू इथं, पण तेवढ्यावर भागत नाही, अजून दुसरं काहीतरी करायला लागते. तर आता वरण पडले, सकाळी तुरीची मसुरीची आमटी केली, डाळ कांदा केलता, तर ती आहे थोडासा आहे. आता बघू काय करायचं कसं काय. तर चला
बघा बाबा आले तर काय बाबा मग बरं आहे का?
काय काय आणले, काय काय दिले मम्मीने बघ.
काय काय आणले?
बघा, आमच्या
बघा, चिगळाची भाजी, तांदळाची
वड्या आणल्या.
ची भाजी आहे हा.
भाजी, लिंबू आणि वड्या.
लिंबू पण आणले ते.
वड्या दिले त्या. तर बघा, आमची आई भाकरी करायला लागले.
पप्पा लिंबू. आळूच्या वड्या आहेत बघा मस्त अशा, या खायला. तर पप्पा आले तर घेऊन. आणि आता आम्हाला भाजी करायची, तर मम्मीने दिली आता तांदळाची आणि कशाची, चिगळची भाजी दिली आहे.
चिगळाची.
तर त्यातली कुठली तरी करायची आणि वड्या पण आहेत सोबत. तर बघूया आता काय करायचं जेवायला पण.
या.
बोलायचं म्हणजे चालू आहे तिथं भाकरी करायच्या. तुमचा झाला का नाही स्वयंपाक? दिवा वगैरे लावला देवाला बघा. कामाला गेलं.